Welcome to Siswa kitchen. आणि आज मी बनवणार आहे मेथीची पातळ भाजी. तर अगदी झटपट आणि कमी वेळेत होणारी ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. मेथी स्वच्छ धुवून कट करून घेऊयात. तर आता गॅसवरती मी कढई ठेवून मोहरी आणि जिरे घालणार आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. हे व्यवस्थित परतून घेऊयात आणि नंतर त्यामध्ये घातलेली आहे कोथिंबीर. तर इथे मी घातलेला आहे शेंगदाण्याचा कूट आणि हळद घातलेली आहे थोडीशी. हे सर्व व्यवस्थित परतून घेऊयात आणि आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली मेथी. मेथी छान आपल्याला परतून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट थोडासा अगोदर घातल्यामुळे तळाला चिटकतो, तर त्यामुळे थोडंसं पाणी घालून शिजवायचं आहे. आणि अर्धा ते 1 मिनिट झाल्यानंतर त्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालणार आहोत, कारण आपण इथे मेथीची पातळ भाजी बनवणार आहोत. ही भाजी बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. मेथीची पातळ भाजी बनवण्यासाठी मेथी पण कमी लागते. कधी कधी असं होतं थोडीशीच मेथी उरते, मग त्याचं काय करावं समजत नाही. तर अशा पद्धतीने आपण भाजी बनवू शकतो. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ह्या चॅनलवरती मी डेली कुकिंग तसेच स्पेशल व्हिडिओ अपलोड करत असते. तर आज मी मेथीची पातळ भाजी बनवली होती, तर ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. आता भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 4 ते 5 मिनिटे भाजी छान शिजवून घेतलेली आहे आणि आता मस्तपैकी आपली मेथीची पातळ भाजी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बऱ्याच मैत्रिणींना ही रेसिपी माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही आजची रेसिपी आहे.
भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम मस्त.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.